Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरला अच्छे दिन आले, हॉटेल, लॉजेस हाऊसफुल.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरच्या हॉटेल इंडस्ट्रीला सध्या चांगले दिवस आले आहेत. अजूनही विमानसेवा सुरू झाली नाही तोपर्यंतच शहरातील सर्व हॉटेल आणि लॉजेस दररोज हाऊसफुल असतात. सध्या ख्रिसमसच्या सुट्ट्या आणि इयर एंड सेलिब्रेशन तसेच सोलापुरात ठिकठिकाणी सुरू असलेल्या हुरडा पार्ट्या यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटक सोलापुरात येत आहेत. दर शनिवारी, रविवारी तर शहरातील एकही लॉज राहण्यासाठी मिळत नाही हे विशेष. सोलापूरच्या हॉटेल इंडस्ट्रीला खूप मोठा वाव आहे आणि देवदर्शनाच्या निमित्ताने खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटक सोलापुरात येतात. सोलापुरातून विमानसेवा सुरू झाली तर आणखी चांगले दिवस सोलापूरला येतील असे मत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्हचे संचालक धीरज जवळकर यांनी सांगितले. सोलापूरच्या अवतीभोवती झालेले नॅशनल हायवेचे चौपदरीकरणाचे जाळे, रेल्वेची अत्यंत सुंदर कनेक्टिव्हिटी आणि आजूबाजूला असलेली धार्मिक पर्यटन स्थळे यामुळे सोलापूरला अच्छे दिन आले आहेत. सोलापूरकरांसाठी ही अभिमानाची बाब आहे हे नक्की. Solapur महापालिकेने सन 2024 ते 2044 या 20 वर्षांचा जाहीर केला नवीन प्रारूप विकास आराखडा. यामध्ये आहेत 921 आरक्षणे. महापालिका आयुक्त शीतल तेली ओगले यांची माहिती. सोलापुरातील नॉर्थ कोर्ट मैदानावर दिव्य मराठीच्या वतीने आयोजित फूड फेस्टिवलला खवय्यांचा जोरदार प्रतिसाद. विविध खाद्यपदार्थांची आज आणि उद्या चव घेण्याची संधी. Yes news Marathi आहे या फूड फेस्टिवलचे सोशल मीडिया पार्टनर. वेळ अमावस्यानिमित्त सोमवारी सोलापूरच्या झेडपीच्या सर्व शाळा राहणार बंद. शिक्षणाधिकारी कादर शेख यांची माहिती. 31st साजरा करण्यासाठी 31 डिसेंबर रोजी सोलापुरातील क्लब आणि बार पहाटे 5 पर्यंत सुरू ठेवण्यास जिल्हा प्रशासनाने दिली मंजुरी. Solapur शहरातील वालचंद कॉलेज अशोक चौक येथे असलेल्या लोटस मल्टीपर्पज हॉलमध्ये सुरू झाले पुष्प प्रदर्शन.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत Solapur जिल्ह्यातील 142 पैकी 22 विद्यार्थी झाले उत्तीर्ण. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा निकाल लागला कमी. भाजपचे 12 जानेवारी रोजी होणार शिर्डीत राज्यस्तरीय अधिवेशन. 15,000 प्रतिनिधी उपस्थित राहणार. JP Nadda तसेच अमित शहांची उपस्थिती. Maharashtra तील वाहतूक खात्याकडे येणार आता वाहनांचे नियम मोडणाऱ्यांना पकडणारी रडार यंत्रणा. दर तासाला 800 ते 900 वाहनांना दंड करणे होणार सोपे. रडार यंत्रणा बसवलेली 96 वाहने लवकरच परिवहन खात्याला मिळणार. वाघ आणि बिबट्याचा वावर, त्यामुळे बार्शी, कळंब तसेच येरमाळा परिसरात नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण. नाताळच्या सुट्ट्यांमुळे तुळजाभवानी मातेच्या मंदिरात, अक्कलकोटच्या स्वामी समर्थ मंदिर आणि पंढरीच्या विठ्ठल मंदिरात भाविकांची दर्शनासाठी तुडुंब गर्दी. भारताचे नंदनवन असलेल्या काश्मीरमध्ये जिकडे तिकडे बर्फवृष्टी सुरू. नद्यांवर जमा झाला बर्फाचा थर. मंत्रिपदाची शपथ घेऊन 15 दिवस आणि खाते वाटप होऊन 8 दिवस झाले तरी अनेक मंत्र्यांनी स्वीकारला नाही पदभार. नीती आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या आकांक्षित योजनेतील देशातील 500 जिल्ह्यांमध्ये Solapur जिल्ह्यातील अक्कलकोट आणि सांगोला तालुक्यांचा समावेश. शिक्षण, पोषण, आहार आदी कामांसाठी मिळणार प्रत्येकी 5 कोटींचा विशेष निधी. झेडपीचे CEO Kuldeep जंगम यांची माहिती. डिजिटल अरेस्ट म्हणजे ऑनलाईन फसवणुकीच्या Solapur शहरात वर्षभरात दाखल झाल्या 1880 तक्रारी.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
चिंचोली एमआयडीसीतून 3 बांगलादेशी नागरिकांना करण्यात आली अटक. ना पासपोर्ट, आयडेंटिटी कार्ड, बेकायदेशीररित्या करत होते वास्तव्य. सोमवारी वेळ अमावस्यानिमित्त कांद्याचा लिलाव राहणार बंद. रविवारी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी Solapur बाजार समितीमध्ये कांदा आणू नये. Solapur झेडपीच्या विविध विभागांना जिल्हा नियोजन समितीमधून डिसेंबरपर्यंत मिळाला 265 कोटी रुपयांचा निधी. उजनी धरणातून सोलापूरला पिण्यासाठी भीमा नदीतून सध्या 4000 क्युसेक वेगाने सोडण्यात येत आहे पाणी. धरणात आहे 101% इतका पाणीसाठा. वाल्मिक कराडला अद्याप अटक का नाही? छत्रपती संभाजीराजेंचा संतप्त सवाल. म्हणाले, धनंजय मुंडेंना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
तिसऱ्या दिवशी दुसऱ्या सत्रात टीम इंडियाचा पलटवार. नितेश रेड्डी आणि वॉशिंग्टन सुंदरची शतकी भागीदारी. पावसामुळे खेळात व्यत्यय. जोपर्यंत वाल्मिक कराडला अटक होत नाही तोपर्यंत बीड सोडणार नाही. मुंडेंना मंत्रिपद सोडायला भाग पाडू. अंजली दमानिया यांचा बीडमध्ये एल्गार. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं दिल्लीतील निगमबोध घाटावर स्मारक बांधणार. काँग्रेसच्या पत्रानंतर केंद्र सरकारचा निर्णय. पंजाबमधील भटिंडा येथे भरधाव बस नाल्यातील केंदाळात कोसळली. 2 वर्षाचा मुलगा आणि मातेसह 8 जणांचा मृत्यू. मोदींकडून आर्थिक मदत जाहीर. सौर कृषी पंप योजनेच्या अंमलबजावणीत Maharashtra देशात प्रथम. दररोज सरासरी 844 शेतकऱ्यांना लाभ.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.